जबरदस्तीचे लग्न भाग दहा. राधेश्यामरावांचा कॉल आल्यावर ती कॉलेजपासून जवळच असलेल्या कॉफी शॉपमध्ये आली. राधेश्यामराव तिची वाट पाहत होते. नंदिनी म्हणाली, कसे आहात बाबा तुम्ही? नंदिनी त्यांच्या समोरच्या चेअरवर बसत बोलत होती. राधेश्याम म्हणाले, मी ठीक आहे नंदिनी, मला काय होणार आहे? आणि मी तू विचारायच्या आधीच सांगतो, मी मेडिसिनही रेग्युलर घेत आहे. राधेश्यामराव हसत बोलत होते. नंदिनी म्हणाली, तुम्हाला आता मी तेच विचारणार होतो बाबा. राधेश्याम म्हणाले, मला माहीत आहे म्हणून मी आधीच उत्तर दिलं. राधेश्यामराव हसत बोलले, बरं आता मी थेट मुद्द्यावर बोलतो. तू राजपासून डिवोर्स घेत आहेस? रा राधेश्यामराव सिरियसली होत बोलत होते. राधेश्यामरावांचे बोलणे तिला शॉकच बसला. नंदिनी म्हणाली, बाबा तुम्हाला कसं माहिती? ती विचारच करत होती की. राधेश्याम म्हणाले, ते महत्त्वाचं नाही नंदिनी, तू डिवोर्स घेत आहेस का? नंदिनी म्हणाली, हां हो. राधेश्याम म्हणाले, नंदिनी तू मला सांगितलं का नाही याबद्दल? नंदिनी म्हणाली, बाबा मला वाटत होतं तुम्ही टेन्शन घेणार म्हणून. राधेश्याम म्हणाले, त्या गोष्टींचं टेन्शन घेणार हो ना? राधेश्यामराव तिचं वाक्य पूर्ण करत बोलत होते. नंदिनी म्हणाली, हम्म. राधेश्याम म्हणाले, तुला असं वाटलं का मी नकार देणार? माझा नकार द्यायचा प्रश्न येत नाही नंदिनी, मी तुझ्यासोबत आहे डिवोर्ससाठी. मला विश्वास आहे तुझ्यावर की तू नीट विचार करूनच राजसोबत न राहण्याचा विचार केला असेलच. नंदिनी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत बोलत होती. नंदिनी म्हणाली, अगं खरंच मी ते सांगायला इथे आलेलो आहे. पण बाबा तुम्ही तर मागं म्हणत होता की. मी बोलतच होते की राधेश्याम म्हणाले, हो मी बोललो होतो की राजला समजून घेण्याचा प्रयत्न कर, या नात्याला थोडा वेळ दे. पण आता लग्न होऊन मला वाटते बराच वेळ झाला तरी तू त्याच्याशी डिवोर्स घ्यायचा विचार केलास म्हणजे तुम्ही एकमेकांसाठी बनलेच नाही हे कळलं मला. आणि एखादं नातं मनापासून स्वीकारणं गरजेचं असतं. जबरदस्तीने लादलेलं नातं जास्त काळ टिकत नाही, त्यात दोन्ही व्यक्तींची घुसमट होते. माझं चुकलं, मी त्या जयश्रीवर विश्वास ठेवायला पाहिजे नव्हता, नाहीतर आज किती श्रीमंत वावरली असतीस तू. नंदिनी म्हणाली, बाबा तुम्ही का स्वतःला ब्लेम करत आहात? तुमची यात काहीही चूक नाही आहे. राधेश्याम म्हणाले, नाही नंदिनी, तू काहीही म्हटले तरी यात माझीच चूक आहे. पण आता या चुकीला सुधारण्याची संधी मला तू मिळालीच पाहिजे ना. नंदिनी म्हणाली, म्हणजे बाबा कसली संधी? नंदिनीला त्यांच्या बोलण्याचा अर्थ लागलाच नाही. राधेश्याम म्हणाले, अनु तुझ्या लक्षात आहे माझा मित्र विश्वास तुझा लहानपणी बाहुली बोलायचा तो तुला? नंदिनी म्हणाली, हो पण त्यांचं काय बाबा? राधेश्याम म्हणाले, त्यांचा मुलगा आहे अमर, एन आर आय आहे, लंडनमध्ये मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर आहे.
मी सर्व माहिती काढली त्यांची आणि दिसायलाही खूप छान आहे तो. हा बघ. राधेश्याम तिला मोबाईलमधला फोटो दाखवत बोलत होते. नंदनी म्हणाली, खरंच तो खूप हँडसम आहे ना? गोरा आणि तेवढाच देखणा चेहरा पण आहे त्याचा. जेलेने सेट केलेले केस, ऑफिस अटायरमध्ये तो खूप डॅशिंग दिसत होता. नंदनीने एक नजर त्या फोटोंवर टाकली. पण बाबा, तुम्ही हे सर्व मला का सांगत आहात? राधेश्याम म्हणाले, कारण तुमचं डिवोर्स कळाल्यावर मी त्याला तुझा फोटो दाखवला होता. तेव्हा विश्वासला भेटायला गेलो होतो मी. तो नुकताच काही दिवसांपूर्वी इंडियात आलेला आहे. तुझा फोटो पाहूनच तू त्याचा त्याला पसंत पडली. मी तर त्याला तुझ्या लग्नाबद्दलही सांगितले, पण त्याला त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो बॅचलर आहे, पण तरीही त्याने तुझ्याशी लग्न करण्यासाठी पसंती दर्शव दर्शवली. फक्त त्याला तुला भेटायचे आहे एक वेळेस. नंदनी म्हणाले, बाबा काय बोलत आहात तुम्ही? माझं अजून डिवोर्स व्हायचं आहे. माझं लग्न झालेलं आहे आणि असं असूनही तुम्ही माझ्यासाठी मुलगा कसा काय बघू शकता? राधेश्याम म्हणाले, लग्न झाले पण काही दिवसात डिवोर्सही होणार आहे ना? मग चांगलं स्थळ मिळत असल्यावर मी नकार का देऊ? आणि नंदनी, एका डिवोर्सी मुलीला आपला समाज सुखाने जगू देत नाही, म्हणूनच म्हणतोय. खूप चांगला मुलगा आहे अमीर. स्वभाव पण छान आहे त्याचा. राजपेक्षा दिसायला सरस आहे आणि त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने श्रीमंत पण आहे. नंदनी म्हणाले, बाबा तुम्ही राजला आणि त्याला कम्पॅरिझन का करत आहात? राज वेगळ्या जागी आहे आणि तो अमीर वेगळ्या जागी. त्यांचं कम्पॅरिझन तुम्ही कसं करू शकता? नंदनी तिला राज अमरसोबत केलेलं कम्पॅरिझन आवडलं नव्हतं. राधेश्याम म्हणाले, तेच बोलतोय मी नंदनी. अमर खरंच वेगळ्या जागी आहे. तू त्याच्यासोबत खूप सुखी राहशील. करोडाचं पॅकेज आहे त्याचं वर्षांचं, त्यात एन आर आहे. काही वर्षांनी सिटिझनशिपही घेणार आहे तिथली. तुला कशाचीच कमी तो पडू देणार नाही. नंदनी म्हणाली, बाबा प्लीज. राधेश्याम म्हणाले, नंदनी, तुझ्या डिवोर्सची गोष्ट मी एक्सेप्ट केली ना, मग तूही माझी एवढी गोष्ट ऐक ना. यावेळेस मी सर्व नीट चौकशी केलेली आहे. लंडनला माझा मित्र आहे, त्याच्या मुलामुळं नुकताच तो तिथे शिफ्ट झालेला आहे. त्यालाही मी त्याची चौकशी करायला सांगितली होती. त्याने नीट चौकशी करून सांगितल्यावरच मी या निर्णयावर पोचलेलो आहो. तू एक वेळेस त्याला भेटून तर घे ना. मला खात्री आहे तो तुला एक जीवनसाथी म्हणून नक्कीच आवडेल. नंदनी म्हणाली, पण बाबा आताच माझं लग्न झालेलं आहे आणि लगेच दुसरं लग्न? राधेश्याम म्हणाले, लगेच कुठं? तो तुझा डिवोर्स झाल्यावरही काही काळ थांबायला तयार आहे आणि तुझ्या या लग्नाला तीन महिने होणारच जमा आहे ना. उरलेले तीन महिनेही असेच निघून जाईल बाळा. तू ज्या ॲडव्होकेट सातपुतेजवळ डिवोर्ससाठी गेली होती तोही माझाच मित्र आहे. त्याच्याशी बोललोय मी. तो लवकरच डिवोर्स मिळवून देईल तुला. नंदनी म्हणाली, बाबा तुमचे असे किती मित्र आहेत? राधेश्याम म्हणाले, नंदनी, विषय वळवू नकोस. त्या अमरला एक वेळेस भेटून घे. डिवोर्स झाल्यावर एका स्त्रीसाठी जगणे खूप अवघड असते नंदनी. जीवनाच्या कोणत्या तरी पायरीवर साथीदारांची गरज भासतेच ग. मी फक्त एवढंच सांगेल, अमीरमध्ये नकार देण्यासारखं काहीच नाही बाळा. नीट विचार कर, करून निर्णय घे. नंदनी म्हणाली. मला विचार करायला वेळ द्या बाबा. राधेश्याम म्हणाले. बरं, तुला वाटेल तेवढा वेळ घे, पण कमीत कमी त्याला भेटून तर घे ना एकदा. नंदनी म्हणाली. बाबा, ते कळवडले मी तुम्हाला नंतर सांगते. राधेश्याम म्हणाले. बरं, कळव मग, मी निघतो आता. सातपुत्यांच्या ऑफिसला निघालो. त्यांच्या सांगायचं डिवोर्स अपील करण्यात लवकर कोर्टात मंजूर होईल यासाठी काही करता येतं का ते. राधेश्याम उठत बोलत होते. नंदनी तर काही विचार करण्याच्या परिस्थितीतच नव्हती. तिला वाटतच नव्हतं राधेश्यामराव तिच्या डिव्होर्सला एवढं इझिली घेईल, वरून दुसरा मुलगाही एवढ्या लवकर तिच्यासाठी बघून ठेवेल. तिने राधेश्यामरावांना काहीच उत्तर दिले नाही. कॉलेजमध्ये कसेबसे लेक्चर उरकून ती कितीतरी वेळ लायब्ररीमध्ये बसली होती. तिच्या डोळ्यांसमोर पुस्तक होते, पण मनात मात्र राधेश्याम जे काही बोलले तेच सारखं फिरत होते. ती तशीच तिथून निघून वैतागून उठली आणि सरळ स्कूटी काढून ती रोहिणीच्या घराकडे वळली. रोहिणी म्हणाली, ओय माय गॉड नंदिनी, तो एन आर आय आहे, त्यात हँडसम आहे, वरून लंडनमध्ये एका मल्टीनॅशनल कंपनीत त्याचा जॉब आहे आणि एवढं असूनही तू कन्फ्युजन आहे की त्याला भेटायचं की नाही म्हणून. डंबो, अशा मुलीला तर तू हातातून जाऊ द्यायला नकोस ना. तो स्वतःहून तुला भेटायला म्हणतोय तर तू का भेटण्यासाठी आडेवेडे घेतेस? नंदनी म्हणाली. रोहिणी, लग्नाच्या आधी त्या मुलाला भेटायला मला काहीच नसतं वाटलं, पण आता मी काहीही मान्य नसेल केलं तरी माझं लग्न झालंय आणि लग्न झालेल्या असताना असे एखाद्या मुलाला भेटायचं कसं वाटतं गं? रोहिणी म्हणाली. काही नाही वाटत. तू का त्याचा आणि या तुला मान्यच नसलेल्या लग्नाचा विचार करत आहेस? त्या अमीरला काही प्रॉब्लेम नाही आहे तर तुलाही काही प्रॉब्लेम नसायलाच हवा ना नंदनी. नंदनी म्हणाली. पण मला हे बरोबर नाही वाटत रोहिणी. आणि तसंही मी डिवोर्स मिळाल्यावर पुन्हा लग्नाचा विचार तर केलाच नव्हता ना, कमीत कमी सध्या तरी नाहीच. रोहिणी म्हणाली. मग काय जीवनभर असंच राहायचा विचार होता का तुझा? मला विचारशील तर तू त्या अमीरला नक्कीच भेटायला हवं, नाहीतर डिवोर्स झाल्यावर कधी ना कधी काकाने तुझ्या लग्नाची गोष्ट काढलीच असती ना. मग आताच काढली तर काय झालं? आणि तो तुझा डिवोर्स झाल्यावरही काही दिवस थांबायला तयार आहे ना लग्नासाठी, मग तर काहीच प्रॉब्लेम नसायला हवा ना तुला. नंदनी म्हणाले. पण मला हे बरोबर नाही वाटत आहे रोहिणी. रोहिणी म्हणाली. का बरोबर नाही वाटत आहे नंदनी? तू राजवर प्रेम करू लागली की काय? रोहिणीने खडा टाकून पाहिलंच. नंदनी म्हणाली. रोहिणी प्लीज, असं काहीही नाही आहे. रोहिणी म्हणाली. मग तू काय एवढा विचार करत आहेस या लग्नाचा, जे लग्न तू लग्न मानतच नाही आहे? जर असं काहीही नाही आहे तर तुझ्या बोलण्यात नेहमी राज का असतो ग?
काल कॉलवर बोलतानाही फक्त राज आणि त्यांची फॅमिलीविषयी बोलत होतीस तू. नंदिनी म्हणाली, रोहिणी मी त्या फॅमिलीसोबत राहते तर माझ्या बोलण्यात ते असणारच ना. आणि राज खरंच त्या दिवशी माझ्या कपाळावर पट्ट्या ठेवत होता. हे सांगताना नंदिनीच्या डोळ्यात वेगळेच भाव होते, जे रोहिणीने बरोबरच टिपले. नंदिनी म्हणाली, बरं पण तू विचार कर ना, तुझ्या बाबांसाठी तरी एकदा त्याला भेटून घे ना. नाहीतरी डिवोर्स व्हायला वेळ आहे, तोपर्यंत त्याला होकार किंवा नकार द्यायला वेळ माग. तसं मला वाटतं तर नाही तू सांगितले त्यावरून त्याच्यात नकार देण्यासारखं काही नाही आहे. पण या तीन महिन्यात काय होईल काही सांगता येत नाही ना. नंदिनी म्हणाली, म्हणजे? रोहिणी म्हणाली, वाघाचे पंजे. आता जास्त विचार करू नकोस. वेळ आल्यावर तुला तुझ्या प्रत्येक कन्फ्युजनचं उत्तर मिळेल आणि मला खात्री आहे त्याचं सोल्युशन तुझ्या जवळच, हृदयाजवळच मिळेल. नंदिनी म्हणाली, रोहिणी लिटरेचरवर पी एच डी मी करत आहे की तू माझ्यावर काय रॉबर्ट फ्रॉस्टची लाईन राखतेस? रोहिणी म्हणाली, माय डिअर नंद नंदिनी, काही गोष्टी अशा असतात ज्यावर पी एच डी करणे गरजेचं नसतं. वेळेनुसार त्या आपोआप उमजत असतात. मग ते प्रेम असो, द्वेष असो किंवा एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व. हे हृदय प्रत्येक गोष्टीला वेळेनुसार प्रतिसाद देत असतं. तसंच तुलाही देईल. नंदिनी म्हणाली, रोहिणी कधी कधी तू काय बोलतेस मलाही कळत नाही आहे. रोहिणी म्हणाली, कळेल कळेल नंदिनी, एक दिवस नक्की कळेल. नंतर अशाच थोड्याफार गप्पा होतात आणि नंदिनी आपल्या घराकडे निघते. रोहिणी बोलल्यानंतर तिचे अस्वस्थ मन जरा शांत झालेले होते. सोसायटीमधून स्कूटी काढून ती रोहिणीला बाय बोलून निघून जाते. I hope Nandini, तुझ्या डोळ्यात दिसणारा राज खऱ्या आयुष्यातही तसाच असावा. बाल्कनीतून नंदी नंदनीला बाय करत रोहिणी पुटपुटते. नंदिनी घरी पोचून डोअरबेल वाजवते. पूनमने दरवाजा उघडल्यावर ती आत येतच असते की तेवढ्यातच टक्कन अचानक सागर नंदिनीच्या समोर येऊन उभा राहतो. तो असा अचानक समोर आल्याने नंदिनी तर आधी दचकलीच. ती तसेच स्तब्ध अवस्थेत कानावर हात ठेवून डोळे घट्ट मिटून उभी राहिली. सागर बोलला, वहिनी ओपन your eyes. तुझा महावीर, महापराक्रमी, महाप्रतापी, निश्छल, दानशूर आणि मेन म्हणजे एकुलता एक लाडका दीर तुझ्या स्वागतासाठी तुझ्यासमोर उभा आहे आणि तू त्याच्यासमोर तुझे कमलनयन मिटवून उभी आहेस. It's not fair वहिनी. वहिनी तुझे नयन ओपन कर, बघ तुझा कर्णासमान दीर तुझ्याशी बोलत आहे. सागरचा नोक नोटंकी आवाज ऐकून नंदिनीने लगेच तिचे डोळे उघडले होते. पण आपल्या सागरबाबूंची नोटंकी काही थांबायचं नाव घेत नव्हती. हे वहिनीश्री, माझ्या रामसमान राज दादाश्रीने तुझ्या तुला माझ्याविषयी काही वाईट साईट तर सांगितले नाही ना? माझ्यासोबत तू माझा पाच वेगवेगळ्या प्रेयसींना तर भेटले नाहीस ना?
तुझ्या सासूने माझं नाव घेऊन तुझा सासरवास तर केला नाही ना? या पूनमने तुला माझ्या सिक्रेट गोष्टी तर सांगितल्या नाही ना? हे भगवंत, ये किस गुस्ताखी की सजा दे रहे है तुम मुझे की माझी सीते समान वहिनी मला पाहतही नाही आहे. सागरवर तोंड करून बोलत होता. नंदनी म्हणाली, सागर तू कधी आलास? पूनम म्हणाली, खूप वेळचा आलोय आणि आल्यापासून आमचं डोकं खात बसलाय वहिनी, वहिनी कधी येणार म्हणून. पूनम वैतागून म्हणाली. नंदनी म्हणाली, मग मला कॉल का नाही केला तू सागर? मी लगेच आले असते. नंदनी खुश होत बोलत होती. इतक्या दिवसात त्यांच्याशी फोनवर बोलत असल्याने ती त्याच्याशी बरीच फ्री झाली होती. तिला त्याचा मस्तीखोर स्वभाव कळला होता. फोनवरही त्याचा तो जॉली मूड नेहमी ऑन असायचा, म्हणून ती लगेच त्याच्याशी अटॅच झाली होती. सागर म्हणाला, वहिनी फोनवर सांगितले असते तर तुला आणि दादाला सरप्राईज कसे दिले असते? नंदनी म्हणाली, रिअली खूप छान सरप्राईज होते हे, पण तू पुढच्या आठवड्याला येणार होतास ना? सागर म्हणाला, पुढच्या आठवड्यात येणार होतो, पण आम्हाला कळले की आमच्या वहिनीश्रीला दोन दिवस तापाने फणफणत होत्या आणि आम्हाला त्यांची साधी भनकही तुम्ही लागू दिली नाही. वहिनीश्री का का असं केलं तुम्ही? ही खबर आमच्या कानी येताच आमचा जीव ही कासाविसा झाला होता, माहीत आहे ना तुम्हाला? पूनम म्हणाली, ए खोटं बोलूच नकोस तू, मी तर तुला वहिनीला ताप आला त्याच्या दुसऱ्या दिवशीच सांगितले होते. सागर म्हणाला, पुणे तुझं तोंड थोड्या वेळासाठी बंद नाही करू शकत का गं तू? पूनम म्हणाले, नाही बंद करू शकत. सागर म्हणाला, पुणे तू. मंगलाबाई म्हणाले, ए गप्प बसा रे तुम्ही दोघं, आले नाहीत की झालं सुरू परत. ती आताच बाहेरून आली आहे, तिला आता तर येऊ द्या. नंदनी तू जा, जाऊन फ्रेश होऊन ये, मी चहा टाकते तोपर्यंत. आणि सागर तू तुझी बडबड बंद कर, माझं डोकं दुखते तुझ्या बडबडीने. सागर म्हणाला, मातोश्री तुझं डोकं माझ्या बडबडीने नाही, तुला जे वेड्यांचे झटके येतात त्यामुळं दुखतंय. उगाच वहिनीसमोर माझं नाव खराब करू नकोस. मंगलाबाई म्हणाले, काट्या काय बोललास तू? मला वेड्याचे झटके येतात? ये इकडे ये, माझ्यासमोर ये, मी तुला वेड्याचे झटके कसे असतात ना ते दाखवतेस. मंगलाबाई तावाने त्याच्याजवळ जात बोलल्या. सागर बोलला, ओ गॉड मातोश्री, मला तुला वेड्याच्या झटक्याच्या लाईव्ह डेमो पाहायचा नाही आहे. तो खूप वेळा बघितलाय मी. वहिनी वहिनी वाचव मला. तो नंदनीच्या मागे लपत बोलत होता. मंगलाबाई म्हणाली, सागर इकडे ये, समोर ये, मला वेडी बोलतोस तू, तुला रट्टे दिल्याशिवाय ऐकणार नाहीस तू. नंदनी म्हणाली, आई जाऊ द्या ना, कळ न कळत बोलला असेल तो. मंगलाबाई म्हणाले, नंदनी तू त्याची बाजू घेऊ नकोस, तिकडं शिकायला गेल्यापासून खूप बिघड बिघडत चाललाय हा. सागर पुढे ये लवकर, मंगलाबाईला रागात बोलल्या. सागर म्हणाला, मातोश्री I am sorry, मी पुन तुम्हाला पुन्हा वेडी नाही म्हणणार, तर तुझ्या इलाजांसाठी तुला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार. काहीही झालं तरी तू माझी एकुलती एक मदर आहेस. सागर नंदिनीच्या मागून बोलतच होता. मंगलाबाई म्हणाली, मला हॉस्पिटलमध्ये नेणार तू? मला? थांब, तुझं तंगडच तोडते मी आज. मंगलाबाई त्याला पकडण्यासाठी जसजसे त्याच्या मागे जात होत्या तसा तो नंदिनीच्या मंगलाबाईंच्या दिशेने फिरवत होता. ते तिघेही गोल गोल फिरत होते आणि पुन्हा फक्त त्यांचा लाईव्ह भांडण बघत होती आणि एन्जॉय करत होती. नंदिनीला तर कळलंच नव्हतं काय करावे आणि काय नाही म्हणून. त्या दोघांच्या मधात ती पूर्ण पुरती फसली होती. बरं, ती वाद मिटवण्यासाठी सागरची साईड घेऊन मंगलाबाईंना शांत करतच होती, तर त्यातही सागर मंगलाबाईला अजून अजून उचकावत होता. हे सर्व काय चालू आहे? एक कडक आवाज त्यांच्या दिशेने आला. सागर म्हणाला, दादाश्री तुम्ही एवढ्या लवकर कसं आलात? सागर राज पाहून बोलला. सागरचं लक्ष नाही आहे हे पाहून मंगलाबाईने पटकन नंदिनीच्या मागून सागरला पट पकडले व धपाधपा त्याच्या पाठीवर धपाटे देणे सुरू केले. मेल्या, मला वेडी म्हणतोस की काय? हे घे, आणखीन घे एक. मंगलाबाई मोजून मोजून धपाटे मारत होत्या. सागर म्हणाला, आ मातोश्री बस होईल ना, माझ्या पाठीचा चुरा होईल नाही तर आता. सागर पाठ चोरत बोलत होता. मंगलाबाई म्हणाली, असंच हवंय मूर्खा तुला, सख्या आईला वेडी म्हणतोस, लाज नाही वाटत का रे तुला? मंगलाबाई अजून एक धपाटा त्याच्या पाठीत मारत मारत होत्या. सागर म्हणाला, बस ना आई, आता नाही बोलणार. तो राज आणि नंदिनी सोबतच बोलले. त्याची लगेच एकमेकींकडे पाहिले. त्याने तिच्यावरची नजर हटवून तो सांग सागरकडे गेला. सा राज म्हणाला, आई बस आता, मारू नकोस ना त्याला, आजच आलाय तो आणि त्याला काय लगेच मारायला लागलीस? राज सागरला मंगलाबाईच्या तावडीतून सोडत बोलला. सागर म्हणाला, डोंट वरी दादाश्री, मला लागले नाही काहीच, पण एक सिरियसली गोष्ट मला तुला सांगायची आहे. राज म्हणाला, काय? राज आणि बाकीचेही सिरियसली होऊन ऐकायला लागले. सागर म्हणाला, ते दादाश्री. राज म्हणाला, हां. सागर म्हणाला, दादाश्री ते. राज म्हणाला, बोल ना सागर, ते ते. राज म्हणाला, सागर आता तू बोलतोस की नाही? राज रागातच बोलला. सागर म्हणाला, ते मातोश्रीला लवकर हॉस्पिटलमध्ये नाही तर ती पूर्ण वेडी होईल. सागर मोठ्याने बोलून लगेच तिथून सटकून रूममध्ये पळून गेला. मंगलाबाई म्हणाली, मेल्या मूर्खा, सुधारणार नाहीस तू, तू बाहेर निघ, तुला सांगतेस मी आता, तुझं चांगलंच तोंड नाही सुजवलं ना तर बघच तू. मंगलाबाईला आवाज चढवत बोलत होत्या. राज म्हणाला, आई जास्त जोरात नको बोलू, तुझा बीपी वाढेल. मंगलाबाई म्हणाली, एवढ्याने काय माझा बीपी नसतो वाढत, तू त्याला बघ आधी, काट्याला आल्यापासून पिळतोय मला. राज म्हणाला, बरं आई, तू खोलीत जाऊन आराम कर, मी बघतो त्याला नंतर.
मंगलाबाई म्हणाली, मला काय झालंय आराम करायला? जेवण बनवते मी. त्या काट्याने आल्यापासून काहीच खाल्लं नाही. भूक लागली असेल त्याला. मंगलाबाई बोलून किचनमध्ये निघून गेल्या. राजने आई गेली त्या दिशेने नकारात्मक मान हलवली आणि तो रूममध्ये निघून गेला. भांडणाचंही काही आणि एकमेकांची काळजीही करायची हे त्यांचं नेहमीचंच होतं, म्हणून राज आणि पूनमला काही वेगळं वाटलंच नाही. आईचं प्रेम किती वेगळं असतं ना, नंदनी किचनच्या दिशेने पाहत मनातच बोलत होती. आज देव जेवताना सर्व शांत होते, फक्त सागर सोडून. तो कोणाला बोलूच देत नव्हता. स्वतःच प्रश्न विचारत होता आणि स्वतःच त्याची उत्तरही देत होता. सागर म्हणाला, वहिनीश्री तुला अचानक कसा काय ताप आला? नंदनी म्हणाली. नंदनी बोलतच होती की सागर म्हणाला, मला माहीत आहे वहिनीश्री, हा दादाश्री तुला काही ना काही का बोलतच असेल, त्याचंच तू टेन्शन घेतलं असेल आणि तुला ताप आला असेल. दादाश्री तू असं काय बोललास वहिनीश्रीला? राजने बोलण्यासाठी तोंड उघडलंच होतं की. राज सागर म्हणाला, आता तुझीच करणी तू काय करशील म्हणा, पण हे तू योग्य नाहीच केलं. यापुढं माझ्या वहिनीश्रीला तू कुठलाही त्रास द्यायचा नाही, नाहीतर मी नेहमीसाठी येथे राहायला येईल. मग माझ्या कॉलेज तुम्हीच बघून घ्या. ही पूनम तर काही कामाची नाही आहे, मग मलाच माझ्या वहिनीश्रीची ढाल बनावे लागेल ना. त्यावर पूनम त्याला उलट उत्तर देणारच होती की त्यावर सागर म्हणाला, पुणे जरा खातपीत जा, काय हालत करून ठेवलीस तू स्वतःची. वहिनीश्रीला बघ कशी फिट अँड फाईन आहे आणि स्वतःकडे बघ, असं वाटतंय हँडलला कपडे लटकवले. आणि मातोश्री तू, तो बोलतच होता की मंगलाबाई म्हणाली, गप्प बस मूर्खा, मंगाचा मार कमी झाला की काय तुला? स्वतःही धड खात नाही आणि आम्हालाही खाऊ देत नाही. आणि त्या पूनमला काय बोलतोस रे तू? स्वतःकडे बघ ना आधी, एवढा सुकडा झालाय की हवेने उडून जाशील. एखाद्या दिवशी नीट खातपीत नसतो ना त्या दिवशी हॉस्टेलमध्ये की तिथंही अशीच बडबड करत राहतो, बाकीच्या मुलांचं रक्त आटवतोस. सागर म्हणाला, मातोश्री ये क्या इल्जाम लगा रही हो तुम मुझ पर? तुला का मी व्हायपर दिसतो काय रक्त आठवायला? राज म्हणाला, सागर गप्पपणे जेवण कर. आता तू एकही शब्द जरी बोललास ना तर उद्याच्या परत हॉस्टेलला पाठवून देईल मी तुला. आणि थोड्या वेळाने मी येणारच आहे तुझ्या रूममध्ये. मला स्टडी चेक करायची आहे तुझी, किती प्रगती करतोय तू आहे ते मलाही पाहू दे जरा. जेवण झाल्यावर सर्वांच्या सर्व झालेल्या टेस्ट, प्रॅक्टिकलमध्ये पडलेले मार्क्स मला दाखवायचे, कळलं ना? ते ऐकून सागरची दातखडीच बसली. तो स्टडी चेक करणार म्हणजे त्याचे हायेस्ट लेवलचे लेक्चर सोबत मार्क्स पाहून वाढवणारे टेम्परेचर याला किमान दीड दोन तरी तास झेलेल झेलावंच लागेल.
त्यात सागर बिन पाण्याचा धुतला जाणारा होता. सागर म्हणाला, दादा ते मला ओझं होत होतं खूप, म्हणून मी माझे चारच टेस्ट पेपर घेऊन आलो. त्यातील दोन काढून ठेवले. सागर काहीतरी कारण देण्याच्या ओघात एवढा खोटं बोलून गेला की असं खोटं बोलण्याच्याही पचनी पडत नसतं. राज म्हणाला. राज फक्त त्याला रोखून पाहत होता. त्याच्या अशा पाहण्याने सागर लगेच, दादा मी तर मस्करी करत होतो. सर्व टेस्ट पेपर आणलेत मी, तू कधीही येऊन पाहू शकतोस. सागर बळजबरी दात दाखवत बोलत होता. राज म्हणाला, ठीक आहे. आणि हा मागे कोणता सब्जेक्ट तुला हार्ड जात बोलला होतास तू? पूनम म्हणाली, मेकॅनिकल व्हायब्रेशन. पूनम पटकन बोलली. सागर मनातच बोलला, या पुणेचा तर. सागर मनातच राज म्हणाला, हा तो मेकॅनिकल व्हायब्रेशनचा सब्जेक्ट मला दोन दिवस शिकवायचा आता तू. राज जड आवाजात बोलत होता. सागर म्हणाला, पण दादा तू तो सब्जेक्ट शिकून काय करशील? बिझनेसमध्ये असा सब्जेक्टचं काहीच काम नसतं. बिझनेसमध्ये काय काय कुठलं काम नसतं. मला तर कळत नाही हे लोक असले सब्जेक्ट देतात कशाला, जे काही कामाचे नसतात. सागर नॉर्मल बोलतो तसा बोलला, पण त्याच्या आत काय गोंधळ चालू आहे त्याचं त्यालाच माहिती होतं. राज म्हणाला, मला आज तू मार्क्स दाखवायचेस, नंतर तो सब्जेक्टही शिकवायचाच आणि काहीही शिकून मोकळं नाही व्हायचं. तुझं शिकवलेलं मी रेकॉर्ड करणार आहे, त्यामुळे मला त्यातलं काही समजणार नाही या भ्रमात राहू नकोस. सागर म्हणाला, बरं. सागर बारीक तोंड चेहरा करत गप्प बसला होता आणि मुकाट्याने ताटातलं खाऊ लागला. पूनम तर एकदम खुश झाली होती. मागे सागरने तिच्या कमी मार्क्सची टेस्ट पेपर बॅगमधून काढून त्यांच्यावरून तिला तीन मार्क्स कमी पडले म्हणून ब्लॅकमेल करत होता. आता त्याची बारी होती तर तिने मनातल्या मनात उंच उड्या मारत होती. नंदनी मनातच म्हणाली, जेवायच्या वेळेसही अभ्यासच काढतो हा. कसाही बिचारा एवढ्या दिवसांनी सुट्टी घेऊन आला होता तर त्यातही त्याला त्याच्या टेस्टच्या मार्कचं पडलंय. जेवण झाल्यावर नंदनी किचनमध्ये आवरून निघणारच होती की सागरने तिला अडवले. सागर म्हणाला, वहिनीश्री. सागर हटका चेहरा करून नंदनीजवळ आला. नंदनी म्हणाली, काय झालं सागर, काही पाहिजे होतं का? सागर म्हणाला, हो, तुझी मदत हवी आहे मला. नंदनी म्हणाली, माझी मदत? पण कशासाठी? सागर म्हणाला, काहीही करून दादाश्रीला रूममधून निघू देऊ नकोस. नंदनी म्हणाली, त्याला रूममधून निघू द्यायचं नाही, पण का? सागर म्हणाला, प्लीज वहिनीश्री, तू समजून घे ना. त्याला माझे टेस्ट पेपर पाहायचे, पण मला आता दाखवायचे नाही आहे. नंदनी म्हणाली, तुला टेस्टमध्ये कमी मार्क्स पडले का? सागर म्हणाला, वहिनी मी तुला फक्त एवढंच सांगू शकतो की माझ्यात आणि माझ्या फ्रेंडमध्ये वाद झाले होते, म्हणून मी जरा डिस्टर्ब होतो, त्यामुळे मी अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन करू शकलो नाही. प्लीज यावेळेस फक्त दादाला सांभाळून घे ना गं, मी पुढच्या वेळेस खरंच चांगले मार्क्स आणेल. सागर कळवळीने रिक्वेस्ट करत बोलत होता. नंदनी म्हणाली, पण सागर मी कसं थांबवणार त्याला? सागर म्हणाला, ते तू बघ, पण प्लीज त्याला माझ्या रूममध्ये येऊ देऊ नकोस.
Please please please, Nandini म्हणाली. पण सागर, ती बोलतच होती की सागर म्हणाला, thank you so much वहिनीश्री, मला माहीत होतं तू माझी मदत नक्कीच करणार म्हणून. तू जर माझं हे काम केलंस ना तर मी तुला माझ्या फेवरेट पाणीपुरी स्टॉलवर पाणीपुरी खायला नेईलच. ओके बाय, मी आता झोपायला जातोय. गुड नाईट वहिनी. सागर तिला बोलायच्या एकही संधी न देता निघून गेला. नंदनीवर खूप मोठी जबाबदारी टाकून नंदनी मनातच म्हणाली, आता मी कशी थांबू थांबू शकणार आहे त्याला सागरच्या रूममध्ये जाण्यापासून. नंदनी स्वतःच्या मनातच बोलत होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.